राज्याच्या लोकप्रिय पर्यावरण मंत्री पंकजाताई गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा आज वाढदिवस असल्यामुळे या गावचे उपसरपंच तुकाराम बापू तिडके यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगलवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, खाऊचे वाटप केलेले असल्यामुळे या बालाघाटच्या पर्वतरांगेत असणारा भोगलवाडी या गावामध्ये चांगला स्तुत्य उपक्रम ठेवलेला असल्यामुळे बापूंचे अभिनंदन होत असून या आपल्या लाडक्या वैभवशाली नेत्याला वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा देतात?
महाराष्ट्र राज्याच्या लोकप्रिय मंत्री, आमच्या सर्वांच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज भोगलवाडी गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये <clears throat> फळ वाटप आणि विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप केलेले आहेत. तरी आमच्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळेजण येऊन आम्ही सगळ्यांनी खूप खूप <clears throat> सहकार्य करून वाढदिवसानिमित्त फळ वाटप आणि ड्रेस वाटप केले, याबद्दल खूप खूप सर्वांचं अभिनंदन. आणि आमच्या महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री <clears throat> यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना सांगतो धन्यवाद.
सदरील लोकनेत्या पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम ठेवलेला असल्यामुळे या गावच्या माध्यमातून आणि भोगलवाडी गावचे प्रथम नागरिक म्हणून या गावच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यासाठी एक चांगला उपक्रम राबविलेला असल्यामुळे या गावचे उपसरपंच तुकाराम बापू तिडके लाईव्ह दिव्यकला माहिती देतात. आमच्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे जन्मदिनानिमित्त पुढील आयुष्य सुख समाधानी व भरभराटीचे जावो अशा शुभेच्छा भोगलवाडी येथील नागरिकांच्या माध्यमातून श्री तुकाराम बापू तिडके लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.